एकशे एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, एकशे ऐंशी, पंच्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, शहाऐंशी रुपये.
एकाहत्तर, ऐंशी, नव्वद. लग्न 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 खाली.
एकशे पंच्याऐंशी, नव्वद रुपये, पंच्याण्णव, दोनशे रुपये, दोनशे रुपये. त्याच्या वाकला पण काय करा, दहा रुपये कट करा भावातून बरं का, यांनी बारदान भरलं नाही म्हणून. हा बरं का, दोनशे रुपये, दोनशे एक दोन तीन चार पाच रुपये, दहा रुपये, दोनशे अकरा रुपये, दोनशे अकरा रुपये करे. एकशे दहा, पंधरा, वीस रुपये, एकवीस रुपये, एकशे एकवीस, बावीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, सेहेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एक दोन, एकशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये करा. केव्हा फुल्ली करता. एकशे पाच, दहा रुपये, पंधरा रुपये, सोड पिशवी. एकशे पंधरा, वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास, पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न, छप्पन रुपये, अठ्ठावन्न रुपये, साठ रुपये, एकशे साठ, एकसष्ट, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, एकशे त्रेसष्ट रुपये असेल बोलायचं आहे. एकशे त्रेसष्ट रुपये.
अठ्ठ्याण्णवचं वक्कल आहे.
हा
अठ्ठ्याण्णवचं वक्कल.
वकलाचं काही नाही, पण वोल्टेज आहे.
हा नाही कोण जरा.
एकशे त्रेसष्ट, चौसष्ट रुपये, पासष्ट रुपये, एकशे पासष्ट, सत्तर. कोणाला मांडू? सत्तर मांडू का? मांडू एवढं एक वक्कल. किती पिशवी आहे? तुम्हाला चालतंय का?
अठ्ठ्याण्णव.
तुम्हाला किती चालत बोला. हा निम्म मांडा यांना. एकशे बावीस रुपये गुरुजी, पन्नास, साठ, सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये करे. पंच्याण्णव, एकशे पाच, दहा रुपये, पंधरा, वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, एकशे बावन्न रुपये, एकशे बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये करा. एस एल मार्क. शंभर रुपये, शंभर रुपये करा. एस एल मार्क. चाळीस रुपये, पन्नास रुपये करा. एस एल मार्क. चाळीस रुपये करा. एस एल मार्क. शंभर रुपये करा. एस एल मार्क. साठ रुपये करा. एस एल मार्क. एकशे एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये. शेतकरी कोण आहे? नाही वाढ नको तू कांदे पत्ती उडायला लागले त्याची.
ते आहे नाही गेली.
ती आलेली गेली. एकशे पासष्ट रुपये, हा? एकशे पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये करा. एकशे मान रुपये, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी, नव्वद, एकशे नव्वद रुपये करे. मांडू का दादा? दहा वीस तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास, साठ रुपये, साठ रुपये करा. डबल एम मार्क. शंभर रुपये, एकशे दहा, वीस, तीस रुपये, चाळीस रुपये कर रे. एम मार्क. दहा, वीस, तीस रुपये, एकशे तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये. दोन पिशव्या रे, काय? एकशे पन्नास रुपये, साठ रुपये कर रे. हे मार्क. दहा, वीस, तीस रुपये, चाळीस रुपये कर रे. एम मार्क. पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी, नव्वद रुपये करे. एम मार्क. तीस, पस्तीस रुपये, चाळीस, पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, साठ रुपये करा गुरुजी. एकशे साठ, पासष्ट रुपये, सत्तर, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, दोनशे रुपये करा गुरुजी. शंभर रुपये, एक, दोन, तीन, चार, पाच, दहा रुपये, एकशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस रुपये, पस्तीस रुपये, तीस, चाळीस, पन्नास रुपये, एकशे पन्नास, एकावन्न रुपये, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. अरिहंत सुपर मार्केट, कोल्हेमळा रोड, नारायणगाव. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.